अपघातग्रस्तांना गोल्डन अवर्समध्ये मदत मिळावी यासाठी प्रयत्न करावेत. अभय चव्हाण, तहसीलदार खालापूर. खालापूर गेल्या काही दिवसात खालापूर तालुक्यातील विविध मार्गावर झालेल्या अपघातात बळी गेलेल्यांची संख्या पाहता अपघातग्रस्तांना गोल्डन अवर्समध्ये उपचारासाठी मदत मिळावी याकरिता तालुक्यातील विविध आस्थापना, संस्थांसोबत खालापूर तालुक्याचे तहसीलदार अभय चव्हाण यांनी सरनोबत नेताजी पालकर सभागृहात औपचारिक बैठकीचे आयोजन केले होते. बैठकीदरम्यान अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेच्या गुरुनाथ साठेलकर यांनी प्रास्ताविक केले तर नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांनी महसूल प्रशासनाकडून या समस्येवर उपाय योजनांसाठी अपेक्षित असलेल्या लोक सहभागाची आणि सहकार्याची विस्तृत मांडणी केली. पाली, खोपोली, खारपाडा, सावरोली, पेण, खोपोली, कर्जत, खोपोली मार्गावर तातडीने अपघातग्रस्तांना ॲम्ब्युलन्स अभावी मदत मिळत नसल्याने प्राण गमवावे लागत आहेत. त्याकरिता या मार्गावरील आस्थापनांनी अपघातग्रस्तांना स्वमालकीची ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध करून देण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. त्यासाठी सी एस आर फंडाचा वापर करण्याचा सल्ला तहसीलदार अभय चव्हाण यांनी उपस्थितांना दिला. इंडस्ट्रियल असोसिएशनचे चंद्रकांत कुलकर्णी, चौक उपजिल्हा रुग्णालयाच्या doctor Savita Kalel, A M S कंपनीचे Kiran Vaidya, A P I Thackeray यांनी या संकल्पनेचे स्वागत करून आपापले विचार मांडले. लवकरच या बाबतीत संयुक्तिक प्रक्रिया पूर्ण करून यंत्रणा विकसित करण्याचा निर्णय घेण्यात येईल असा आशावाद तहसीलदार अभय चव्हाण यांनी व्यक्त केला. अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेने बैठकीच्या आयोजनात महत्त्वाची भूमिका बजावली. M S R D C, M I D C, P W D, I R B आणि आरोग्य खात्यातील अधिकारी यांच्यासह तालुक्यातील बहुतांशी कंपन्यांमधील अधिकारी वर्ग या बैठकीस उपस्थित होता.
संवाद कुठे ठेवतो? आता चाकण एम I D C आहे, एम I D C सगळ्या गोष्टी मेंटेन करते, इंडिपेंडंट यंत्रणा सगळ्या गोष्टींची तिथे असते. पण जिथे इंडस्ट्रीयल बेल्ट आहे, जिथे एम I D सीचं कंट्रोल नसतं, कुणाचंच कंट्रोल नसतं, गावकऱ्यांची म्हणल्यासारखं संघर्ष म्हणा, काही तुमच्या मागे हितचिंतक असतात, कंपनी इथे नाही राहिली पाहिजे, तिला कायम कसा त्रास द्यायचा याच भूमिकेतून ते बघत असतात तुमच्याकडे, त्यांचा त्रास असेल. ॲज अ प्लांट म्हणून, ॲज अ कंपनी म्हणून किंवा ॲज अ युनिट म्हणून जे काही त्याची हे काय आहे त्यातल्या अनंत अडचणी आहेत, मग त्या जमिनीवरच्या असतील, पॉल्युशनच्या असतील किंवा गावकऱ्यांच्या असतील, बऱ्याचशा. म्हणजे हे एक मी दोन तीन प्रकार प्रतिनिधिक स्वरूपात सांगतो. कंपन्यांना अनेक अनेक गोष्टींना या क्लस्टरमध्ये फेस करायला लागतं. आता एक चांगली गोष्ट आहे की तुमचं इंडस्ट्रियल असोसिएशन इथे ऑलरेडी झालेलं आहे.
मुळशीमध्ये अशी अवस्था होती की तिथल्या दोनशे कंपन्या जवळपास मुळशी पॅटर्नला हे होऊन ऑलरेडी स्थलांतरित झाल्या होत्या. आणि नेमका मी गेलो आणि वर्षभरात कोविड आला. कोविड आल्यानंतर असं झालं की तो संवाद वाढला आमचा, जो फक्त तुमच्या अडचणीच्या अनुषंगानं आमच्याकडे येणे आणि आम्ही तो सॉल्व्ह करणे इतका होता, तो अजून थोडंसं जवळ गेलो आम्ही. आणि तेव्हा लक्षात आलं की इंडस्ट्रियल असोसिएशन तिथं नव्हतंच. त्यांना पाण्याची अडचण होती, कंपन्यांना अप्रोच रोडची अडचण होती, तिथल्या जे काही असतं ते त्रास, संघटनांचा, विविध लेबर संघटनांचा त्रास असेल, गावकऱ्यांचा त्रास असेल किंवा ह्या सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टीसाठी सोल्युशन म्हटलं की अरे इंडस्ट्रियल असोसिएशन तर पाहिजे तुमचं. म्हणजे असं झालं की अचानक लॉकडाऊन झाला आणि त्यांच्या कन्साइनमेंट अडकून पडलं. आम्ही सांगितलं तुम्ही एम I D C कडनं हे घ्या, एम I D C म्हणायचे ते आमच्या हद्दीमध्ये येत नाही, ते तुमचं तुम्ही पहा. कलेक्टर झाले, कमिशनर झाले, शेवटी कमिशनरांनीच मला फोन करून सांगितलं की आता तू त्या तालुक्याचा तहसीलदार आहेस, तूच निर्णय घे आणि तूच मग ॲज अ इन्सिडेंट कमांडर म्हणून मग आम्हीच ते पासेस बनवले. त्या पासेसवर फार जम्मू काश्मीर पर्यंत कन्साइनमेंट पोच झाल्या. म्हणजे काही जे एन पी टीला येणार होत्या, काही साऊथमध्ये जाणार होत्या, काही नॉर्थला जाणार होत्या. अशा कंपन्यांना मग ते आम्ही एक बियॉन्ड कायदा कानून म्हणतो आपण, बियॉन्ड रूल, म्हणजे रूल जे कुठंच काही लिहिलेलं नव्हतं ते आम्ही केलं. आणि त्या ह्याच्यातल्या कंपन्यांना असं लक्षात आलं की हा ऑफिसर आपल्याला मदत करू शकतो. मग त्यांनी हळूहळू आपल्या अडचणी आमच्याकडे आणायला सुरू केलं. मग असं लक्षात आलं की इंडस्ट्रियल फोरम कुठलं नाहीये, जो तो आपल्या आपल्या ह्याच्यावरती ताकदीवरती लढत होता. मोठ्या मोठ्या कंपन्या होत्या, म्हणजे त्यातल्या बऱ्याचशा मल्टीनॅशनल कंपन्या सोडून त्या दुसरीकडे शिफ्ट झाल्या होत्या. म्हणजे एक तर कंपनी अशी होती की मी मुळशीला जाण्यापूर्वी मी कोकण भवनला होतो. कोकण भवनवरून मी तेव्हाचे फडणवीस साहेब सीएम होते, तिथे मी मित्राकडे मी तिथे जायचो आणि तिथे एका कंपनीचं कंटिन्यू, माझ्या मते जर्मनीची कंपनी होती ती, त्या कन्सल्टंटचा फोन यायचा की ती कंपनीसाठी तुम्ही हेल्प करा, तिथे ब्लॅकमेल करतो एक शेतकरी. आणि तिथून मग ते मित्राच्या करून फोनवरती मी बोलायचो. माझाच तहसीलदार तिथे मित्र होता मुळशीला माझ्याकडून, अरे ते करून दे म्हणायचं. तो म्हणायचं की असं ब्लॅकमेलिंग आहे, तसं आहे. मग सुदैवानं काय झालं की सहा महिन्यात माझीच बदली तिथे झाली. मला गेल्यानंतर वर्षभरात मला तो विषय मिटवता आला आणि जर्मनीवरनं त्यांची डायरेक्टर बॉडी पूर्ण मला भेटायला आली मुळशीला की सर आम्ही स्थलांतरित होणार होतो पण तुमच्यामुळे आज कंपनी इथे राहिली. हा भाग सोडून द्या. पण आम्ही काय केलं की कोविडमध्ये तीन चार अँब्युलन्स घेतल्या, त्यातली नवी कोरी एक अँब्युलन्स घेतली विथ लाईफ सपोर्ट सिस्टीम आणि आम्ही पीएचसीच्या दारात, आपल्या ग्रामीण रुग्णालयाच्या दारात आणून लावली. डॉक्टरांना घाम फुटला, ते म्हणाले ही चालवायची कशी, डॉक्टर मी देतो, माझ्याकडे एक ड्रायव्हर आहे, तो दिवसभर दारू पिऊन पडलेला असतो, ह्याचं डिझेल कोण घालणार, ह्याचं बजेट कोण आणणार. ह्या सगळ्या गोष्टी मग असं लक्षात आलं की हे शक्य नाही सरकारी यंत्रणेला चालवणं. मग आम्ही काय केलं की त्या दोन्ही तिन्ही अँब्युलन्स आम्ही ज्यांच्याकडच्या होत्या त्यांच्याकडेच दिल्या आणि हे तुम्हीच सगळं सांभाळायचं आणि फक्त आम्ही कॉल देऊ, तेव्हा फक्त तुम्ही आम्हाला मदत करायची.
प्रायव्हेट हॉस्पिटल तर बंद आहेच मॅडम, आपलं ते गव्हर्नमेंट हॉस्पिटल पण तिथे बंद आहे. चौकचं हॉस्पिटल पण आपल्याकडे अद्ययावत आहे. खोपोली नगरपालिकेचं हॉस्पिटल पण आपल्याकडे आहे. तसेच जर मेजर इंजुरी असेल तर आपल्याकडे एम जी एम आहे, तिथे शेडून टोल नाक्याजवळ आपलं संजीवनी हॉस्पिटल आहे. असे हॉस्पिटल आपल्या वीस ते पंचवीस मिनिटाच्या अंतरावर आपल्याकडे हॉस्पिटल अवेलेबल आहे. परंतु काय होतं, त्या हॉस्पिटलपर्यंत जो, जो पहिला गोल्डन आवर आहे, मॅडमनी सांगितलं गोल्डन जे पहिले पाच दहा मिनिटं आहेत तेवढ्या वेळात तिथे आपला जो पेशंट आहे किंवा जे अपघातग्रस्त आहेत त्यांना पोहोचवण्यासाठीची जी यंत्रणा आहे तीच मुळात आपली कमकुवत आहे. तर जे मेजर हॉस्पिटल जे ॲक्सिडेंट्स होतात ते पाली पाली रोडने आणि मध्ये खारपाडा रोडने जे टू व्हीलरवरचे ॲक्सिडेंट होतात ह्या दोन रस्त्यावर होतात आणि बऱ्याच वेळा तिथे पे जे अपघात झाल्यानंतर बऱ्याच वेळा तिथं त्यांना कुठल्याही प्रकारची मदत भेटत नाही. जर समजा आता आपण हॉस्पिटल आपला पाली फाट्याला आहे आणि जर अपघात दुरशेत किंवा पुढे कारगाव किंवा चावणी साईडला झाला तर मग तिथून पेशंटला इथे आणेपर्यंतच आपल्याला मदत भेटत नाही किंवा त्यांना जर ॲम्ब्युलन्स पाहिजे असेल तर ती खोपोलीतून ॲम्ब्युलन्स निघेल, ती दुरशेतला पोहोचेल, मग ती पेशंट घेऊन येईल. या सगळ्या प्रोसेसमध्ये साधारणतः एक सव्वा तास जातो. ते पण ट्रॅफिकवर डिपेंड आहे. जर जास्त ट्रॅफिक असेल तर कदाचित त्यापेक्षा जास्त काळ लागू शकतो. त्यामुळं पेशंटची दगावण्याची शक्यता जास्त वाढते. आता बऱ्याच वेळा कंपन्या आमच्याकडे विविध प्रॉब्लेम घेऊन येतात. आम्ही मी दोन वर्षापासून इथे कार्यरत आहे. बऱ्याच कंपन्यांचे मी प्रॉब्लेमशी मी बऱ्यापैकी परिचित आहे. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो की त्या गावच्या लोकांचा आणि त्यांचा कुठल्या तरी बाबीवरून संघर्ष होतो. तर सरांची ही अपेक्षा आहे की आज आपण ह्या मार्गावरच्या ज्या कंपन्या आहेत, ज्या पाली रोडच्या असतील, खारपाडा रोडच्या असतील, त्यांनी स्वतः उठून सांगावं की आम्ही आमच्या सी एस आर फंडातून आम्ही एक ॲम्ब्युलन्स आम्ही मॅनेज करू शकतो, जी तुम्हीच मॅनेज कराल, तुमच्याच तुमच्याच कंपनीत ती राहील, तुमच्याजवळच ती राहील, तुमचं सगळं कंट्रोल तुमचा असेल. जर समजा एखाद्या गाववाल्याचा अपघात झाला आणि तसा जर कॉल गाववाल्याने असेल किंवा आम्ही असेल किंवा अपघातग्रस्तांची टीम असेल यांच्याकडून किंवा पोलीस डिपार्टमेंटकडून आपल्याला भेटला तर आपण ॲम्ब्युलन्स जर त्यांना उपलब्ध करून दिली तर तितकीच तुमच्याबद्दल त्या गाववाल्यांच्या ह्याच्यात सहानुभूती असेल. हा एक मुद्दा आहे. दुसरा, जे ॲक्सिडेंट होतात ते बऱ्यापैकी गरीब कामगार असतात किंवा गरीब गावकरी असतात किंवा जे आदिवासी भागातले तरुण आहेत ते आहेत. जर तो फक्त एक कामगार किंवा एक तरुण तो जात नाही तर तो त्या फॅमिलीतला करता धरता एक पुरुष जातो. फक्त त्या एकाच व्यक्तीचा मृत्यू होत नाही तर ते साधारणतः त्या फॅमिलीतला कर्तेधर्त्याचा मृत्यू झाल्यामुळे स- अख्ख्या फॅमिलीच्या सगळ्या अपेक्षांचा मृत्यू होतो. तर ही फार मोठी गोष्ट आहे की तुम्ही तुमच्यातलं कोणीतरी एक जणांनी किंवा बऱ्याचशा कंपन्या आहेत की त्या सी एस आरमध्ये आरामात तुम्ही ॲम्ब्युलन्स मॅनेज करू शकता. असं होणार नाही की तुम्हाला ॲम्ब्युलन्स झाली आणि आम्ही तुमची ॲम्ब्युलन्स घेऊन कोणत्याही थर्ड पर्सनकडे आम्ही हँडओव्हर करू, असं नाही होणार. ती ॲम्ब्युलन्स घ्यायची, तुम्हीच मॅनेज करायचे, आम्ही कॉल देऊ, तुम्ही फक्त अशा लोकांसाठी मदत करायची जी खरंच एकदम म्हणजे सी एस आर फंडचा एकदम चांगला सदुपयोग सदुपयोग होईल अशी मदत आहे. तर माझी ही इच्छा आहे की जी आपल्या पाली रोड साईडला ज्या कंपन्या आहेत, त्या खारपाडा साईडला असतील त्या कंपन्या असतील किंवा नॅशनल हायवेवरच्या काही कंपन्या असतील त्या किंवा एक्सप्रेसवेच्या आजूबाजूला खोपोली शहरामध्ये असलेल्या कंपन्या असतील, त्यांनी स्वतःहून उठून सांगावं की आम्ही ट्राय करू. असं कंपल्शन नाही आहे की त्यांनी आज बोलले म्हणजे आम्ही त्यांना लगेच ॲम्ब्युलन्स घ्या असं आम्ही त्यांना मागे लागणार नाही. तर स्वतःहून तुम्ही जे सी एस आरमध्ये करता येतं, रावल साहेब.
स्टेप घेतलेली आहे आणि आम्हा सर्वांना इथे एकत्र बोलवलं, जी आमची मुळात सर्वात मोठी समस्या आहे. आम्ही ई एस आय सीला गेली दहा वर्षापेक्षा जास्त दर महिना कमीत कमी पाच ते सात कोटीपेक्षा जास्त रुपये इथून कॉन्ट्रीब्युशन जातं. या संदर्भात आमच्या बऱ्याचशा मीटिंग्स कलेक्टर ऑफिसला झाल्या, खासदार साहेब आले होते, आमदार साहेब आले होते तिकडे, त्यावेळेस पत्रकार होते, की आमचं एक म्हणणं होतं की तुम्ही एक महिन्याचं कॉन्ट्रीब्युशन जरी कमीत कमी त्या काळात दहा वर्षापूर्वी दोन हजार चौदा पंधरापासून आम्ही त्याला फॉलोअप करतोय. इथले बरेचसे मेंबर्स आता नवीन आलेले आहेत, त्यांना हा विषय पण माहिती नसेल. मी स्वतः त्या संदर्भात खूप फॉलोअप घेतला, पत्रकारांनी पण त्या संदर्भात बातम्या लावलेल्या होत्या की तुम्ही इथून जे ई एस आय सीचं कॉन्ट्रीब्युशन जातं ते एक महिन्याचं जरी कॉन्ट्रीब्युशन त्या काळात टाकलं असतं तरी आज अद्ययावत हॉस्पिटल झालं असतं आणि दर महिना रेव्हेन्यू तुम्हाला मिळणारच आहे. त्याच्यातून ते काही जमलं नाही. शेवटी ते ई एस आय सी वाल्यांचा रोष आम्हाला पत्करावा लागला. पुढे जाऊन असं झालं की युनियनवाल्यांनी आमच्याशी भांडण करायला सुरुवात केली की मी दर महिना चारशे रुपये आणि कंपनी सहाशे रुपये आम्ही ई एस आय सीला कॉन्ट्रीब्युशन देतो, काय वैयक्तिक एका कामगाराच्या मार्फत हजार रुपये जातात, महिन्याचे बारा हजार रुपये होतात, आठ ते दहा हजार रुपये आम्हाला बाहेर पॉलिसी मिळते, आम्ही कॉन्ट्रीब्युशन देणार नाही. म्हणून युनियनवाल्यांनी इवन भूषणच्या मॅनेजरना मारायची धमकी दिली, हातापायीपर्यंत प्रकरण गेलं. आम्ही सर्व युनियनच्या चार पाच मेंबरना घेऊन तिकडे गेलो मिटिंगला. आम्ही तिथं काय करतो हे त्यांना दाखवावं लागलं की शेवटी की आम्ही तुमच्या तुम्ही जेवढं भांडताय त्याच्यापेक्षा जास्त आम्ही भांडतोय. शेवटी आम्हाला त्यांचा रोष पत्करावा लागला. आता तो विषय आपण तिथं सोडून देऊ. त्याच्यानंतर.